आहे की.
ओबी ओबीसी मतदार भरपूर आहे तुळजापूर तालुक्यामध्ये आणि ओबीसीचा आमदार जर झाला तर ओबीसी जे लोक आहेत ते त्यांचा प्रश्न मार्गी लागेल.
हं.
त्यांना न्याय भेटला तर आमचं आरक्षण भेटलं पाहिजे.
जरा आ- आपल्याला आत्तापर्यंतचे जे सरकार होते की ते पक्ष होते त्यांनी आपला विचार केला होता का?
नाही,
नाही, कोणी कुठल्याच पक्षाने विचार केला नाही.
बर.
ओबीसीसाठी कुणीच केलेलं नाही आतापर्यंत.
ओ अ,
बर.
प्रस्थापित जे पक्ष आहे ते त्यांनी ओबीसी कॅन्डिडेट आतापर्यंत दिलेला नाही.
हं. मग आपले मागणी काय आहे?
ओबीसी उमेदवार उभा राहिला तर अ, निवडून येण्याची दाट शक्यता आहे.
हं. बर.
कुठल्याही ओबीसी उमेदवाराला कुठल्याही पक्षाने दिलं तर तो उमेदवार निवडून येईल.
आज इतर पक्षामध्ये एवढा गोंधळ उडाला, मला तिकीट पाहिजे, मला तिकीट पाहिजे. आज समजा आपल्या ओबीसीमधून आपली काय अपेक्षा आहे?
ओबीसीतून जर तिकीट मिळालं तुळजापूर मतदारसंघात तर शंभर टक्के ओबीसीचा आमदार होईल.
हं. हं. होईल असे. आज अ, आपण आपल्या गावाच्या माध्यमातून या ओबीसीच्या माध्यमातून तुळजापूर मतदारसंघामध्ये आमदारकीचं तिकीट आतापर्यंत ओबीसीला सुटलं आहे का नाही?
आजपर्यंत सत्तर वर्षामध्ये ह्या प्रस्थापित पक्षाने फक्त ओबीसीचं केवळ राजकारण आणि राजकारण केलं आणि ओबीसीच्या एकही उमेदवाराला विधानसभेमध्ये जाण्याची संधी दिलेली नाही आणि जाणून बुजून ह्या प्रस्थापित पक्षाकडून ओबीसीचं खच्चीकरण केलं जात आहे.
हं.
ओबीसीच्या कुठल्याही माणसाला वरच्या लेवलच्या पदावर जाऊ दिलं जात नाही. त्याला ग्रामपंचायत लेवल, नगरपालिका, जास्तीत जास्त पंचायत समिती ह्याच्यावर ओबीसीच्या प- लोकप्रतिनिधीला कुठलंच प्रतिनिधित्व करण्याची संधी हे प्रस्थापित पक्ष देत नाहीत. तर प्रस्थापित पक्षांना ह्या भारतीय जनता पार्टीनं फक्त ओबीसीचा केवळ वापर आणि वापरच करून घेतला आणि ओबीसीची फक्त एक आमची मुंडे साहेब जर नेते सोडली तर दुसरा कुठलाही नेता तयार होऊ दिलेला नाही.
आता आत.
किंवा हे राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल, ह्या प्रत्येकाने फक्त ओबीसी समाजाच्या मताचा वापर करून घेतलेला आहे आजपर्यंत. आज जवळपास साठ टक्के ओबीसी समाज आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे.